नमस्कार, विलेज फूड रेसिपीमध्ये आपले स्वागत. आज आपण काळ्या खेकड्याच्या मसाला भरून भाजी बनवू. खेकड्याच्या नांग्या तोडून घेतल्या आहे. आता हा मागचा भाग आहे, हा काढून फेकून द्या. हा तोंडाचा भाग असतो ना, हा काढून फेकून द्या. आता खेकडा आहे असा हा उघडायचा आणि उघडल्यावरती हा खेकड्याचे कल्ले असतात, हे कल्ले काढून फेकून द्यायचे. खेकड्याच्या तोंडामागे एक छोटीशी पिशवी असते आणि असे बोट घालून अलगद तिला ओढून फेकून द्या. अरे काय खेकडा आहे ना, हा खेकड्यामध्ये पिवळा भाग आहे, हा पिवळा भाग आहे, हा पिवळा भाग फेकायचा नसतो. हा पिवळ्या भागामध्ये याच्यानंच चव येते भाजीला. कांदा चांगला खरपूस भाजून घेऊ. लसूण, अद्रक, टमाटे, भाजलेला कांदा, दगडी फूल, शहाजिरे, दालचिनी, मिरे, खोबरे, सूर्यफूल, काळी इलायची, जिरे आणि लवंगा ह्या सगळं मिक्स असतो. आता आपण हा सर्व मसाला पाट्यावर वाटून घेऊ. मसाला वाटून झालेला आहे. आता मसाला काढून घेऊ. मसाल्यामध्ये भरण्याचा मसाला तयार करत आहे. आधी आपण बेसन पीठ घेऊ, त्यामध्ये थोडी चिमूटभर हळद पावडर टाकू, अर्धा चम्मच धने पावडर टाकू, चवीनुसार मीठ टाकू आणि अर्धा चम्मच मिरची पावडर. पाट्यावर वाटलेला मसाला तो थोडा तो ह्या मसाल्यात घेऊन ह्या फोडणीसाठी हा ठेवू. आता हे पाण्याने भिजून घेऊ, याचा गोळा तयार करून घेऊ. खेकड्यामध्ये भरण्याचा मसाला तयार झालेला आहे. आता आपण त्या खेकड्यामध्ये भरून घेऊ. भाजीमध्ये खेकडा खुलू नये म्हणून त्याच्यावरती धागा बांधून घ्या. आता खेकड्यामध्ये मसाला भरून झालेला आहे आणि त्याला धाग्या ते सुटू नये म्हणून आम्ही धाग्याने बांधून घेतलेला आहे. तर आता त्याची आपण भाजी बनवू. आता आपण गॅस चालू करू. आता भांडं ठेवू, आपण तेल टाकू. आता गरम तेल झाल्यावर आपण त्यात मसाला टाकू.
1 चमचा धने पावडर टाकू. 1 चमचा मिरची पावडर टाकू. चवीनुसार मीठ टाकू. 2-3 ग्लास पाणी चवी शिजायला पाणी लागतं, पाणी टाकू. याला चांगली उकळी येऊ देऊ. भाजीला उकळी आली आहे. आता आपण त्यामध्ये खेकडे सोडू. हे नांगीसुद्धा टाकून देऊ. 1 तास याला शिजू देऊ. आता भाजी शिजलेली आहे. आता आपण याच्यावरती कोथिंबीर घालू, हलवून घेऊ. आता खेकड्याची भाजी तयार झाली आहे. खेकड्याची भाजी, ज्वारीची भाकरी, दही, लिंबू, कांदा आणि टमाटो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.